नमस्कार मित्रांनो, येत्या चार तारखेला तुम्हाला तर माहितीच असेल, प्रेक्षणीय अशी बिनजोड शर्यत जमले एक एक बैल सांगून. त्याच्यामध्ये भुंगा विरुद्ध सैराट ही शर्यत होणार आहे आणि नक्कीच मित्रांनो, डोळ्याची पारणं फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. चार गोंडे आणि बावीस बादला आणि दोन बोकड्याचे मानकरी. परंतु मित्रांनो, शर्यत ही एक एक बैल सांगून आहे. तर या शर्यतीमध्ये सैराटचा आणि भुंगाचा पायरा कोण असेल, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सदर पायरे हे संभावित असतील. तर मित्रांनो, माझ्या अंदाजे मागच्याच मैदानामध्ये लाडू आणि सैराट ही गाडी उत्तम पळाली होती, त्यामुळे लाडूचा आणि सैराट ही गाडीचा पैरा असू शकतो या मैदानामध्ये. तसेच मित्रांनो, भुंगाचा पैरा असू शकतो तो म्हणजे शेवाळे आबांचा पाखऱ्या. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, पाखऱ्या आणि भुंगा ही एक अपराजित गाडी मुंबईमध्ये बिनजोडला आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर दुसरा आणखी एक पायरा म्हणजे सैराटचा पायरा असू शकतो rahul patil भाई यांचा मथुर आणि त्याचबरोबर भुंगाचा पायरा असू शकतो म्हणजे आकाश शेठ राऊत यांनी उतरवलेला डोंगरियाबरोबर. मित्रांनो, माझ्या अंदाजे हे दोन पैरे ठरले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं नक्की तुम्ही कमेंट करा. सदर पैरे संभावित पैरे आहेत आणि नक्कीच प्रेक्षकांच्या आवडीची बिनजोडी शर्यत आपल्याला पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.